रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
घेतली तर वेळ जाईल, परंतु मी सगळ्यांचा आभार मानतो आणि आपले काही प्रश्न या ठिकाणी घेऊन आपण सगळेजण त्या कार्यालयामध्ये जाऊ, जिथे येणाऱ्या 15 जुलैच्या नंतर त्या कार्यालयाचं उद्घाटन होणार आहे.
साहेब, आपण 8 वर्षापासून, 7 वर्षापासून ही सातवी आठवी पत्रकार परिषद.
त्या व्यवस्थित राबवल्या जात नाही. वारंवार येण्याचं कारण एकच आहे की समाजाला न्याय मिळावा.
नाही नाही, तसं नका.
मी ते सांगतो.
आपलं येण्यावर आक्षेप नाही.
मी सांगतो.
मी काय म्हणतो, तिच्यात तुमचे हात बदलाय का अपयश आहे?
नाही, मी अपयश मानतच नाही, कारण ज्या वेळेला आम्ही महामंडळ सुरू केलं होतं ना, त्यावेळची परिस्थिती फारच बिकट होती. मराठवाड्याचं बीड जिल्ह्यामध्ये उपकेंद्र आणि या उपकेंद्राच्या माध्यमातून मराठवाड्यातील मराठा समाजाला जे काही बँकेचे प्रश्न आहेत, महामंडळाचे प्रश्न आहेत, हे प्रश्न निकालीस लागावे म्हणून या महामंडळाचं उपकेंद्र आम्ही बीड जिल्ह्यामध्ये 15 जुलै नंतर या ठिकाणी उद्घाटन करत आहोत.
तो महामंडळाला न्याय मिळाला.
1980 पासून मराठा समाजाला आर्थिक निकषावरती आरक्षण मिळावं याकरिता कैलासवासी आमदार आण्णासाहेब पाटील, त्याच्यानंतर कैलासवासी विनायकराव मेटे आणि आजपर्यंत असंख्य लोकांनी प्रयत्न केले, परंतु मराठा मुखमोर्चाच्या माध्यमातून त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्र्यांच्या लक्षात आलं, समिती गठन केली आणि त्यांच्या नेतृत्वाखाली SCBC म्हणून आरक्षण मिळालं. महामंडळाची पुनर्रचना त्यांच्याच काळात झाली. याच्या अगोदर काँग्रेसचे वेगवेगळे पदाधिकारी या महामंडळावरती अध्यक्ष होते, परंतु या महामंडळावर त्यांनी पुनर्रचना केल्यानंतर आज महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला 1,44,000 लोकांना या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळाला. भविष्यामध्ये हा आकडा 5 लाखापर्यंत जात असताना मराठवाडा बाकीच्या विभागापेक्षा मागे राहू नये याकरिता विभागीय कार्यालय.
नाराजी देखील व्यक्त केली होती की सरकारकडनं जसं पाहिजे तसं मिळत नाहीये, त्यामुळे समाजातीलच समाज बांधवांकडनं काही निधी घेतला जातो.
महामंडळाचे आमचे MD प्रशासकीय संचालक यांना या विभागीय कार्यालयाची माहिती दिल्यानंतरही जानेवारीपासून जून उजाडला, प्रत्यक्षात हे कार्यालय सुरू होत नाही हे आमच्या लक्षात आलं. त्यांनी कलेक्टरला पत्र दिलं, कलेक्टरनी सांगितलं जागा नाही आहे. PWDला पत्र दिलं, PWD म्हणते जागा नाही आहे. मग प्रशासकीय अधिकाऱ्यांनी भाड्या तत्वावरती जागा घेण्यासाठी दिरंगाई दाखवली आणि म्हणून आण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशनच्या माध्यमातून ही जागा घेण्याचा आम्ही निर्णय घेतला. मागच्या आठवड्यामध्ये जागा मालकाला फाउंडेशनच्या माध्यमातून आम्ही 1,40,000चं 3 महिन्याचं आगाऊ भाडं आम्ही त्या ठिकाणी दिलं आणि स्थानिक ज्या वेळेला पेपरमध्ये बातमी आली त्याला लोकांना वाटलं की आम्ही पण योगदान दिलेलं द्यावं आणि म्हणून कुणी 5,000 दिले, कुणी 10,000 दिले, कुणी ट्यूबलाईट दिली, तर कुणी पंखे दिले, कुणी खुर्ची दिली.
आणि काही आमदारांनी 40,000 सारखं आपल्या स्वतःचं एक योगदान म्हणून दिलं. त्यामध्ये सुरेश धस असतील, आमचे धाराशिवचे उद्धव ठाकरे गटाचे कैलाश पाटील असतील आमदार, आमचे विजयसिंह पंडित असतील स्थानिक आमदार, आमचे खासदार सोनवणे बापू असतील, अशा सगळ्यांनी छोटं छोटं योगदान म्हणून त्यांनी अण्णासाहेब पाटील विकास फाउंडेशन.
काय
वारंवार या टॅटूबद्दल चर्चा झालेली आहे. एक असा नेता ज्या नेत्यांनी, नॉन मराठा नेत्यांनी मराठा समाजाचे प्रश्न मार्गीच लावले, ज्याची सुरुवात केली आणि त्याच्यावरती आमचा जीव आहे. नेते भरपूर होऊन जातात, पण मराठा समाजाकडे पॉझिटिव्ह नजरेने बघणारे ते एकमेव नेते ठरले. त्यांनी सुरुवात केली, त्याच्यानंतर एकनाथ शिंदेनी केली, आता परत फडणवीस साहेब आहेत. त्या प्रेमापोटी म्हणून आणि मी त्यांना खूप मानतो म्हणून तो टॅटू काढलेला आहे. आणि भविष्यात बीडमध्ये तरी आता परत टॅटूचा प्रश्न नसावा, माझ्या कार्याचा आणि त्यांच्या योगदानाचा यावा असं वाटतं.
मुख्यमंत्र्यांसोबत एवढे तुमचे घनिष्ठ संबंध असताना देखील उदासीनता जी आहे महामंडळासाठी पाहायला मिळते राज्य सरकारकडनं, त्यामुळे काही पाठपुरावा होणार नाही.
साहेबांची जबाबदारी वाढलेली आहे. पहिल्यांदा साहेब थोडे मोकळे होते, आता तिघांना घेऊन चालायचं आहे, त्याच्यामुळे जवळच्याच माणसाला खूप मागच्या रांगेत उभं राहावं लागतं, महिना महिनाभर वेळ भेटत नाही अशी परिस्थिती असते. परंतु आमचा प्रयत्न असतो त्यांना SMS मधून, पत्राच्या माध्यमातून गर्दीमध्ये या विषयावरती माहिती देण्याचं मी काम केलेलं आहे. अपेक्षित आहे अधिवेशनामध्ये 10-15 मिनिटांसाठी गांभीर्याने ही बैठक लावतील आणि महामंडळाची सगळी प्रकरणं एका झटक्यात ते मार्गीच लावतील.